विना रिफ्लेक्टर वाहनांनी दोन महिन्यात घेतला चार जणांचा बळी, प्रशासनाकडून योग्य उपाययोजनांची गरज. जिल्ह्यात सध्या वाहतुकीचे नियमांचे तीन तेरा वाजले असून अनेक वाहनचालक नियमांचे उल्लंघन करत असल्यामुळे इतरांच्या जीवावर बेतत आहे. गेल्या दोन महिन्यात विना रिफ्लेक्टर वाहनाने चार जणांचा बळी घेतला असून हे सर्वजण दुचाकीस्वार आहेत. महामार्गावरून तसेच सेवा रस्त्यावरून रात्रीच्या सुमारास अनेक वाहने अंधारात उभी केली जात आहेत. त्यातील काही वाहनांना विना रिफ्लेक्टर नसल्यामुळे अपघात होत आहेत. मतमोजणीच्या पेट्या साताऱ्यात ठेवून घरी निघालेल्या तरुण तलाट्याचा उडतारे तालुका वाई येथे ट्रॅक्टरला धडकून मृत्यू झाला. संबंधित ट्रॅक्टरला रिफ्लेक्टर नसल्यामुळे हा अपघात झाला असल्याचे समोर आले आहे. अशाच प्रकारे कोरेगाव, कराड आणि पाटण या ठिकाणीही अपघात झाल्याने तिघांना आपल्या प्राणाला मुकावे लागले. विशेषतः रात्रीच्या सुमारास अशा प्रकारचे अपघात होत आहेत. ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरमध्ये बिघाड झाल्यास रस्त्याकडेला ट्रॅक्टर उभे करून चालक निघून जातात. अशा वाहन चालकांवर गुन्हा दाखल होणे गरजेचे आहे. रात्रीच्या सुमारास पेट्रोलिंग करणाऱ्या पोलिसांनी अशा वाहन चालकांवर तातडीने कारवाई करणे आवश्यक आहे. रात्रीचा प्रवास करताना आपल्या वाहनाला विना रिफ्लेक्टर नाही हे माहीत असूनही वाहनचालक नियमांचे उल्लंघन करत आहेत. महामार्गापेक्षा ग्रामीण भागातील अंतर्गत रस्त्यावर विना रिफ्लेक्टर वाहने अनेक ठिकाणी दिसून येत आहेत. एवढेच नव्हे तर त्याचा क्रमांकही दिसून येत नाही. त्यामुळे पोलीस ठाण्यात तक्रार करताना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. काही महिन्यांपूर्वी भुईंजवळ महामार्गाच्या कडेला उभ्या असलेल्या एका ट्रकला दुचाकी दगडून पुण्याच्या तरुणाचा मृत्यू झाला होता. ट्रक आणि ट्रॅक्टर चालक बिनधास्तपणे वाहतूक नियमांचे उल्लंघन करत असतात. हे उल्लंघन दुचाकीस्वारांच्या जीवावर बेतत आहे. विना रिफ्लेक्टर वाहनांना धडकून एखादा जीव गेल्यानंतरच प्रशासनाला जाग येते. अशा वाहनांवर यापूर्वीच कारवाई होणे गरजेचे आहे. जीव गेल्यानंतर कारवाई करून काही उपयोग होत नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया मृत वाहन चालकाच्या नातेवाईकांनी व्यक्त केली. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा.